साहेबांच्या उपस्थितीत माननीय प्रज्ञाताईंचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. मी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी प्रज्ञाताई यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं. प्रज्ञाताई आतापर्यंत काँग्रेसच्या आमदार होत्या, आता त्यांनी राजीनामा दिलाय आणि भारतीय जनता पार्टीमध्ये त्या प्रवेश करतायत. मी माननीय रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी प्रज्ञाताईंचं स्वागत करावं. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर शिवाजीराव मस्के जिल्हा परिषद सदस्य आहेत. प्रज्ञाताईंसोबत आता तेही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. विलासजी गोरे जिल्हा उपाध्यक्ष, भगवानजी चव्हाण तालुका अध्यक्ष कळमनुरी, पंकजजी जाधव जिल्हा परिषद सदस्य तालुका अध्यक्ष औंढा नागनाथ, पंजाबराव गडदे सरपंच खेरडा, नामदेवरावजी चव्हाण काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष, राजेशजी हेरे तालुका सरचिटणीस, श्रीनवाजजी मुंडे पंचायत समिती सदस्य, दाऊद भाई जिल्हा उपाध्यक्ष अल्पसंख्याक विभाग. प्रज्ञासोबत त्यांची संपूर्ण टीम देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करते. शेख इस्राईल हिंगोली तालुका अध्यक्ष, केशवरावजी मस्के, भगवानरावजी शिंदे, विष्णूजी मुंडे हे सर्व भारतीय, इकडून या, या साईडने या, हे सर्व भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. प्रज्ञाताई आणि त्यांचे सर्व सहकारी हे भारतीय जनता पार्टीमध्ये आता माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, भारतीय जनता पार्टीचे नेते महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, कृपाशंकर सिंगजी यांच्या उपस्थितीमध्ये, रवीजी अनासपुरे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण प्रवेश होतोय. सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. हे सर्व आजपर्यंत काँग्रेसमध्ये कार्यरत होते, आता प्रज्ञाताईंसोबत भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. प्रज्ञाताईंनी पक्षप्रवेश करण्यापूर्वी विधिमंडळात जाऊन आपला राजीनामा सुपूर्द केला आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी त्या इथे आल्यात. प्रज्ञाताईंचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. सगळ्यांनी खाली बसून घ्या. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.